सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम. सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम. बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
आपल्या लहानपणी हे गाणं टी व्हीवरती लागायचं. त्यात छोटी छोटी मुलं त्यांच्या घरातून, मग शेतातून, कोणी नदी पार करतंय, कोणी समुद्र किनाऱ्यावरतून उड्या मारत धावत शिकण्याच्या ओढीने शाळेकडे जाताना दाखवलेली आहेत. कुठेतरी मुलांमध्ये शिक्षणाविषयी, शाळेविषयी ओढ निर्माण व्हावी, त्यांना कुठेतरी इन्स्पायर करण्यासाठी एक खूप छान गाणं होतं. पण खरंच शाळा ह्या एज्युकेशन सेंटर बनल्यात की गावापासून, इथल्या निसर्गापासून, आपल्या भारतीय जीवनशैलीपासून मुलांना तोडून शहरांकडे त्यांना पळता यावं याच्यासाठी रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडच्या प्लॅटफॉर्मचं काम शाळा करतायत की काय असं वाटायला लागलं. म्हणजे शाळेत आपण न्यूटन शिकतो, पायथागोरस, आर्किमिडीज, आईन्स्टाईन शिकतो, पण खऱ्या आयुष्यात आपण त्याचा खरंच काही वापर करतो का? पण तुम्ही जर गावात बघाल तर ही आजीच बघा, ती एकही रुपयाची इलेक्ट्रिसिटी न वापरता न्यूटनचा ग्रॅव्हिटीचाच रूल वापरून ती अख्ख्या शेताला पाणी देते. हे जगण्यातलं सायन्स आहे. विज्ञान हे आपल्या भारतीय जगण्यात आहे. उत्तम प्रकारची माशाची कढी करणं, त्यात तिरफळं किती घालावी, कोकमं किती घालावी, खोबरं किती टाकायचं, हळद किती टाकायची, याची रेसिपी बनवणं म्हणजे सुद्धा फूड सायन्स आहे. कोकम बटर बनवणं किंवा शिरवाळे बनवणं, धोंडाच बनवणं, ह्या सगळ्यामध्ये हे जे इकॉलॉजिकल फूड आहे त्यातलं सायन्स न शिकता आपण हॉटेल मॅनेजमेंटकडे धावतो आहोत. ही अशी मातीची घरं बांधणं जी या सह्याद्री कोकण पट्ट्यामध्ये तीनशे तीनशे चारशे चारशे वर्ष टिकली. शिवाजी महाराजांनी बांधलेले गडकिल्ले असतील, आपल्या इथे गावातली जी मंदिरं आहेत चारशे चारशे पाचशे पाचशे वर्ष टिकली ती मातीची कौलारू मंदिरं. तर मग मला सांगा, ही टेक्नॉलॉजी नाही का? पण हे कुठेच आपल्याला शाळेत शिकवली जात नाही. मला असं वाटतं की भविष्यातले जॉब्स हे शहरात नसतील तर ते गावात असणार आहेत आणि ते ग्रीन कॉलर जॉब असणार आहेत, व्हाईट कॉलर नाही. आणि म्हणूनच आम्ही ही कोकणात एक जीवनशाळा उभी करण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्ही बघताय की या भिंतींना आपण मड प्लास्टर केलं आहे, म्हणजे ह्या चिऱ्याच्या भिंती आहेत पण त्याला मातीचं प्लास्टर करता येऊ शकतं. आणि हे मी स्वतः शिकलो आणि माझ्याकडे येणाऱ्या जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांच्यासोबत मिळून आम्ही केलं. चिऱ्याच्या घराच्या मातीच्या प्लास्टरला आपण सकाळी सुरुवात केली होती आणि बघता बघता स्वप्नील, राजेश सर आणि मी मिळून हे मातीचं प्लास्टर केलं आहे. रेती आणि माती दोनच गोष्टी वापरल्यात आणि काहीच येत नव्हतं सुरुवातीला, पण स्किल हळूहळू डेव्हलप होत गेले. इथून सुरुवात केली होती, इथे येऊन कंप्लीट होत आहे. आत्ता या सगळ्या मातीच्या भिंतीला एक वेगळं टेक्स्चर आलं आहे, तुम्ही बघू शकता. ही खिडकी लाकडी त्या मातीच्या भिंतीमध्ये कशी छान दिसते. तर हे असं आपण टेक्निक शिकायला हवीत, एकमेकांचे स्किल्स आपण एक्सचेंज करायला हवीत आणि कोकणात येऊन फक्त फिरण्याऐवजी थोडंसं कोकणी लोकांसोबत मातीत कामही करायला हवं. तर ते आत्ता चालू आहे. गोव्याच्या हरमल पंचक्रोशी विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक या जीवनशाळेत आले होते आणि त्यावेळेस आम्ही त्यांना मड प्लास्टर शिकवलं.
खानार हात घाल मुगो.
पाणी. कोणीतरी एकान सांग,
बघत बोला.
तू सांग, सांग.
जॉयस सांग, जॉयस.
माती माती चाळली आणि मागीर तितून जेवण घायचें आनी उदक घालून मिक्स करून.
त्याचा रेशो कळलो मग आता. माती कमी आणि रेती जास्त. सो आम्ही जेव्हा सिमेंट प्लास्टर करतो तेव्हा सिमेंट कमी आणि रेत रेती जास्त असतात. सो इन this केस आम्ही सिमेंट ऐवजी काय वापरतो, माती वापरतो. बाकी प्लास्टर रेतीतच असा. पण तुम्ही जेव्हा मातीचं घर म्हणतो आम्ही, तेव्हा आम्ही त्याचे असे पारे घालतो. तर ह्यो समजा एक पूर्ण मातीचोच हा असा पारो म्हणतो, हा पाऱ्याचा.
पायऱ्यासारखं.
ह्यो साधारण दीड फूट लांब असं तुम्ही पारं घालून भिंत सुद्धा बांधू शकता. ओके, त्याच्यात मग बारीक बारीक दगड बिगड जे काय येत ते चाळूची गरज नाही. पण प्लास्टराक तुमका माती चाळली म्हणजे त्याचा एक फिनिशिंग बरं येतं. आता त्यांनी दादान त्या ओंकारने फिनिशिंग केलं बघा. मुलांना आम्ही ह्या तुळस गावातली शेती, वांगणी शेती, भाजीपाला, पोरसू, इथला राखणीसाठीचा माळो हे सगळं फिरवलं. आमका एक रुपयाचं आम्ही खत वापरूक नाही, कारण जमिनीची स्वतःची एक त्याच्यात जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असत ते खतामुळे ना त्यांका सवय लागता की त्यांका काहीतरी बाहेर न काहीतरी होण्यासाठी सातेरी खतं न मारणं. जर तुम्ही फार्मिंग करत गेलात तर आप आपोआप परत त्याच्यात त्याची फर्टिलिटी रिगेन होत.
पाणथळ जमनीत वाढणारी झाडं म्हणजे ज्यांका चिखल होयो जमनीत, तर ही झाडं काय करतात, ही झाडं त्या जमनीची जमनीची सॉईल प्रोटेक्ट करतात. आणि दुसरा म्हणजे पेरेनियल स्ट्रीम्स, म्हणजे त्या झाडांमुळे तिकडे असलेला पाणी वर्षभर वाहत राहता. ती जर झाडं तुटली ना तर पाणी सुकताला आणि वांगणाक पाणी खूप गरजेचं आहे. वांगणात जर पाणी सुटलं सुकलं तर तुम्ही भात शेती नाही करू शकत. म्हणजे ही झाडं सेकंड इम्पॉर्टंट काम करतात की ती झाडं पाणी वर्षभर देतात. आता ह्या ऑब्झर्वेशन आहे जुन्या लोकांचा. आणि दुसरा म्हणजे आपल्या शेतीक ना कायमस्वरूपी ऊन नको, त्याका थोडी सावली लागता. तर म्हणून आपल्याकडे दक्षिण बाजू कायम देवराई असते, एका देवराई म्हणतात बेसिकली. असं ती जे सीड्स जे होते त्याच्यामध्ये खूप मोठं डेटा साठवलेला, तो डेटा हजार पाचशे वर्षांचो डेटा. आणि पाचशे वर्षात त्यांनी तौते वादळही बघला, नाईन्टीन सिक्स्टी फायचो दुष्काळ सुद्धा बघलो. सो त्याच्यात सगळ्या क्लायमेटमध्ये राहायची स्ट्रेंथ दिलेली आहे. म्हणून आता आमका या इमरात जरा <laughs> याद आता. इथल्या वाडीच्या शेतकऱ्याच्या घरात आपण जेवलो.
नमस्कार, मी Pandurang Pednekar, Harmal Panchkroshi higher secondary geography teacher. Harmal Panchkroshi higher सेकंडरीची जॉग्राफीची stream field trip organise केल्ली आठ फेब्रुवारी आनी ती फिल्ड ट्रीप जीवन शाळेत गेल्ली. जीवन शाळा ही मार्गदर्शन केल्ल्यान प्रसाद गावडे सर, तोच म्हणजे Konkani Ranmanus. आनी ही जीवन शाळा तुळस वेंगुर्ले ह्या गांवान आसा. ह्या फिल्ड ट्रिपीक आमी गांवान वचून लोकां वांगडा संवाद सादलेलो. संवाद सादतना आमकां पळोवपाक गावले लोक एनवायरमेंट कशें प्रोटेक्ट करतात आनी तेंचे हँड इन हँड एनवायरमेंटा बद्दल सांबाळून कशें जगतात हें पळोवपाक आमकां ते फिल्ड ट्रिपीक गावल्ले. आमी लो गांवान वचून लोकां बरोबर जमनीर बसून खोल्याचेर जेवण जेयल्ले आनी थंयसर आमकां नाश्ताय आसलो, चाय आसली. प्रसाद सरान आमकां बऱ्या पैकी ह्या फिल्ड ट्रिपीक मार्गदर्शन केल्ले आनी वेगवेगळे उपक्रम आमचे कडल्यान करून घेतलेले. उपक्रम म्हणजे मातयेची भिंत कशी आसता ती आमकां दाखोवन आमी मातयेची भिंत तयार केल्ली. शाण सारोवन तेचे शेणये घालून कशे पेट्टात हे सरान आमकां दाखयल्ले. जीवन शाळा ह्या शाळेन लोक, गांवांतले लोक आनी एनवायरमेंट कशे प्रोटेक्ट करून दोगूय जाण वांगडाच चलतात हे आमकां पळोवपाक गावता. सराचो उपक्रम जीवन शाळा ह्यो एक आमकां बेस्ट एक्सपिरियन्स आसलो. हांव आमच्या प्रिंसिपला कडेन मॅडम शांभवी मॅडम हेंचे हांव खूब आभार मानता, कित्याक म्हणजे तेंच्यांनी आमकां ही परमिशन दिल्ली आनी प्रसाद सराचो उपक्रम खूब छान आसलो, बरो एक्सपिरियन्स आसलो आनी भुरग्यांनी आमच्या खूब एन्जॉय केले. Thank you.
यूज सगळ्यात जाता, म्हणजे तुम्ही फिश करी घालू शकता, फिश फ्राय करू शकता, कोकमचा सिरप बनवू शकता, त्याचा आगळाचा तो तिवळ नाही तर सोलकढी बनतात.
अरे बघ, एक दोन तीन.
मीस बिन असं लाल भडक दिसतं किंवा असं फ्राईड राईस कोण खातात, तर तो that colour is not good for health. तो कॅन्सरस कलर असतो, त्याच्यामुळे केमिकल पोटात जातं. पण ह्या ज्या आपण जो नॅचरल फूड कलर जेव्हा असे वापरतो त्यावेळेस that is good for health. म्हणून ती आमची जी कढी असते.
हे हा शूट करू रे. हा शेवटचा रावला आता. ह्या पाडूच्या भाजी आहेत सगळ्या. पण काय?
शेतातली चवळी फुलली आहे आणि त्याच्यावरती एक छान फुलपाखरू बसलं आहे. तर आपल्या शेतामध्ये जर आपण नॅचरली फार्मिंग केली, इकॉलॉजीचा, निसर्गाचा, जंगलाचा, पाण्याचा, सगळ्या बायोडायव्हर्सिटीचा विचार केला तर तुमच्या शेतातही एक असं फुलं, फुलपाखरू, प्राणी, पक्षी तुम्हाला बघायला मिळतात एक आणि एक बायोडायव्हर्सिटी मेंटेन राहते, ज्या बायोडायव्हर्सिटीमुळे तुमच्या शेताला ग्रो होण्यासाठी हेल्प होते, तुमचं शेत अजून जास्त नॅचरली फर्टाईल राहतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आत्ता मी शिकतो आहे आणि यातले अनुभव कुठेतरी या जीवनशाळेच्या माध्यमातून मुलांसोबत, लोकांसोबत शेअर करतो आहे. तर आजचा हा जीवनशाळेचा प्रवास होता जो मुलांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्या गावातलं जगणं अनुभवलं, शेती अनुभवली. गावात लोक फक्त जगत नाही तर त्याच्यासोबतच एक क्वालिटी उत्पन्न घेत असतात. या निसर्गासोबत त्यांची नाळ जोडलेली असते आणि या जगण्यात एक अनोखा हॅपीनेस आहे. हे सुशेगातपणा काय असतो हा गोव्याच्या मुलांनी कोकणात येऊन अनुभवला. तुम्ही या जीवनशाळेमध्ये येऊ शकता आणि या जीवनशाळेमध्ये आमच्यासोबत व्हॉलेंटिअरिंग करू शकता. मुलांना असं एक्सपोजर देणं, त्यांना निसर्गाशी, मातीशी, इथल्या इंडिजिनस कम्युनिटीजसोबत करू कनेक्ट करून देणं हा खऱ्या अर्थानं एक शिक्षणाचा भाग आहे. अकॅडमिक एज्युकेशनबरोबर जीवन शिक्षणाची जोड जर या शिक्षणाला मिळाली तर मुलं खऱ्या अर्थानं जगण्याच्या स्पर्धेमध्ये फिटेस्ट ठरतील. मग या एकदा जीवनशाळेत.